जात, धर्म, भाषा, पंथ, प्रांत या पलीकडे जाऊन सर्व भारतीय माझे बांधव आहेत. मी नेहमी समानता, बंधुत्व आणि सामाजिक समरसता
बंधुत्व आणि सामाजिक समरसता
या मूल्यांचे पालन करीन. मी जातीभेद, भेदभाव आणि विषमता यांचा त्याग करेन आणि सर्वांना सन्मान, शिक्षण आणि संधी मिळाव्यात यासाठी प्रयत्नशील राहील. मी महिला सशक्तीकरण, सामाजिक न्याय आणि एक संघ भारत यासाठी सदैव कार्यरत राहील. आजपासून समाजात ऐक्य, प्रेम आणि समरसतेचा प्रचार करण्याचा मी संकल्प करतो. वंदे मातरम. भारत माता की. धन्यवाद.
नमस्कार. आजच्या या संत रोहिदास महाराजांच्या कार्यक्रमास जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने परवानगी दिली, तसेच मोलाचे सहकार्य दिले, त्याबद्दल उत्तर अहिल्यानगर सामाजिक समरसता मंचाच्या वतीने मी शाळेचे व शाळेतील शिक्षकांचे मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद. तर आता आपल्याला हा जो कार्यक्रम झाला हे आपल्याला एक निमित्त झालं. याचा आपण एक संकल्प करू. आपल्याला आता आम्ही जे वसुंधरा फाउंडेशनमधून काम करतो सर्व लोक, माहिती आहे सर्वांना तुम्हाला काय काय काम करतो आम्ही. तिथे काय केलं आपण, आम्ही काय केलं तिथं चौकात तुमच्या झाडे लावले, आणखीन काय केलं, कुंड्या लावल्या, आणखीन काय केलं, सफाई केली, बरोबर आहे ना. तर आपल्याला तुमचं सगळे गल्ली सुद्धा सफाई करायची. त्यासाठी आपल्याला आता बाळूमामा आहे, हे दुसरे बाळूमामा आहे, टेलर आहे, समजलं. हे सगळे आता संजू दादा दोडके आहे, त्याच्यानंतर राऊतसाहेब आहेत, समजलं ना. ॲक्च्युअली राऊतसाहेब जे आहेत आमचा बालपणीचा माझा मित्र आहे, समजलं का. आम्ही स्वतः पहिल्यांदा सिटीमध्ये सगळे कामं केले आहेत एकत्र आम्ही लहानपणी असताना. तर आपल्याला तुमचा परिसर स्वच्छ करायचा आहे, समजलं. जे आपल्या हळूहळू होईल ते एकदम नाही होणार. तुमच्या घरी कोण तंबाखू खात असेल, दारू पित असेल, आपल्याला ते बंद करायचं आहे. घरामध्ये तुम्ही मुली तू सांग, सगळ्यात जास्त तुझे वडील कोणावर प्रेम करतात? तुझे वडील कोणावर, तुझे पप्पा कोणावर प्रेम करतात?
निशिका तुझ्यावर बस, तुझ्यावर प्रेम करतात ना, बरोबर आहे का नाही? मग वडिलांनी तुझं झालं तर ऐकायला पाहिजे, सगळ्यांना सांगतो मी असं, बरोबर आहे का नाही? त्यामुळं तुझं जर खरंच वडिलांना सांगायचं, आता माहिती आहे तुझे वडील काय कोण आहे तुझे वडील? हा हा, मग तुझ्या वडिलांना सांगायचं काय, मी खरं जर माझ्यावर प्रेम करता माझ्या डोक्यावर हात ठेवा म्हणायचं. आजपासून तंबाखू गुटखा काही काही करणार नाही, कोणतंही व्यसन करणार नाही, असं तुझ्या बाबत नाही, सर्वांसाठी सांगतो.
व्यसन. सगळ्या मुलींना, सगळ्या
सर्वांना.
आपल्याला हळूहळू हे बंद करायचं आहे, समजलं?
मुलांनी मुलांनी.
आणि दुसरी गोष्ट, आपण आता एक अजून तात्पुरते तुझा ते 15 नवरा आम्ही ते देणार आहे.
नयन.
एक दिवस आपण रविवारी किंवा असंच शाळेच्या दिवसमध्ये दोनदा आपण गुरु सरांची परवानगी घेऊ, सरांनाच घेऊन जाऊ, समजलं? तिथं मस्त. हा, हे महत्वाचं आहे. सगळ्यात मुलं शिव्या देत असतात, त्याच्यामध्ये नाही कोणी शिव्या देणार. तुम्ही सावधान.
नाही, शिवी बंद.